धुळे शहरातील देवपूर भागात वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ येथे अखिल भारतीय मराठी साहित्य चळवळ, कला व वाणिज्य महिला महाविद्यालय, धुळे आणि मराठी साहित्य मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दहावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने करण्यात आली. उद्घाटन सोहळा शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते पार पडला. यावेळी साहित्य क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सावित्रीबाई फुले जीवनगौरव साहित्य भूषण पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक देविदास रामभाऊ बांगर यांना प्रदान करण्यात आला. विद्याभूषण पुरस्कार आशा प्रकाश पाटील यांना, तर समाज भूषण पुरस्कार सुहास रमेशचंद्र चौधरी यांना देण्यात आला. संमेलनाच्या निमित्ताने साहित्य आणि सामाजिक योगदान यावर प्रदीर्घ चर्चा झाली. यावेळी स्मिता अजमेरा, शशिकांत भाणे, सिद्धार्थ कुलकर्णी, योगेश रोकडे, राजेश सोनार यांच्यासह अनेक ज्येष्ठ साहित्यिक उपस्थित होते.
समजत नाही, त्याच्या हाताने आज एक खऱ्या अर्थाने पुरस्कार देण्यात आलेला. खोटं बोलणार नाही, मला काही समजत नाही, परंतु एवढं समजतं का आपल्यासारख्या ज्येष्ठ लोकांच्या बुद्धिमत्तेमुळंच या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जी चालना मिळते आणि ज्या मराठी भाषेचं आपण सर्वजण महाराष्ट्रात असा एकही कानाकोपरा नाही का जिथं आपण मराठी बोलत नाही, या भाषेला अभिजात जो दर्जा मिळाला आहे तो फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे. अतिशय कमी वेळात या ठिकाणी आणि कमी जागेत अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला. आणि खरं तर मी आमच्या वहिनी साहेबांचं आभार व्यक्त करेन, कारण की मी जेव्हा वरती येत होतो तो मला डॉक्टर साहेब सांगत होते का त्यांनी फार मदत केलेली आहे. तर खऱ्या अर्थाने त्यांचंही मनापासून आभार व्यक्त केलंच पाहिजे. मी आता आमच्या काकूच्या म्हणजे त्यांच्या आईश्रीचे एक पुस्तक वाचत होतो, तर अतिशय सुंदर काही कविता त्याच्यात मी वाचल्या, बाकी असतील मला माहित नाही, मी बघितलेली फक्त त्यांची ती पुस्तक वाचत होतो, एक दोन ओळी वाचल्या. तर खरंच किती विचार करून लिहावं लागतं.
प्रत्येक शब्दाला दुसरा शब्द कसा जोडला जातो आणि त्याचं शेवट कसं झालं पाहिजे, हे खऱ्या अर्थाने विचार हे साधारण माणसाचं काम नाही. हे खरोखर विचार करून या गोष्टी लिहाव्या लागतात. बोलायला सर्व गोष्टी सोप्या असतात, परंतु जेव्हा हातात पेन आणि कागद येतं तेव्हा ते डोकं चालत नाही. या सर्व गोष्टींना फार विचार करावा लागत असेल, नाही तर आपल्या डोक्यात मोबाईल वाजला, व्हॉट्सअप वाजलं तर कुठल्या कुठे डोकं जातं. परंतु खरंच फार अभिमान आहे आणि त्यातल्या त्यात पुन्हा सोलापूर, कराड, पुणे बोलून बुलढाणा अशा ठिकाणाहून सर्वजण आलेत या धुळे नगरीत. मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्वात आनंदाची गोष्ट ही वाटते का माझ्या शहरातील नागरिकांना सुद्धा या ठिकाणी पुरस्कार मिळाला.